स्वतःच्या 4 वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक छळ केल्याचा घृणास्पद प्रकरणातील नराधम मुशरफ खां अफसर खां यांचा जामीन अर्ज अकोट येथील विशेष सत्र न्यायालयानं फेटाळला आहे. अकोला जिल्ह्यातील तेव्हारा तालुक्यात येणाऱ्या हिवरखेड येथील इंदिरानगर येथील या आरोपीवर हिवरखेड पोलीस ठाण्यात अपराध क्रमांक 238/2025 अन्वये BNS कलम 74, 76 तसेच पोक्सो ॲक्ट कलम 7(9) MN अंतर्गत गुन्हा दाखल आहे. आरोपीनं आपल्या 4 वर्षीय मुलीचा सलवार काढून लैंगिक छळ करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे. सरकारी वकील अजित देशमुख यांनी न्यायालयात जोरदार युक्तिवाद करताना सांगितलं, दिनांक 24 ऑगस्ट रोजी रात्री 2 वाजता फिर्यादी आईला मुलीच्या रडण्याचा आवाज आला. पाहणी केली असता आरोपी पती मुलीचा सलवार काढत असल्याचं दिसलं. चौकशी दरम्यान आरोपीनं स्वतःचं कृत्य झाकण्यासाठी डायपर बदलत होतं खोटं कारण सांगितलं. फिर्यादीच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा नोंदवला. या प्रकरणात दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर अतिरिक्त जिल्हा शल्य विशेष सत्र न्यायाधीश BNN Patil यांनी आरोपीचा जामीन अर्ज फेटाळला.